सर्वांना नमस्कार. आज आम्ही सर्व BDOs, CO, नगरपालिका, सर्व अधिकारी, एक्साईज डिपार्टमेंटचे, पोस्टल डिपार्टमेंटचे, फॉरेस्ट डिपार्टमेंटची, यांची आम्ही परत एक आढावा बैठक घेतली होती आदर्श आचारसंहिता बाबत. आणि या मीटिंगमध्ये आम्ही सर्व BDOजला आणि सर्व अधिकाऱ्यांना अशी सूचना दिलेली आहे की जे आमची फ्लाईंग स्क्वॉड टीम्स आहे, ज्यांना आम्ही FST म्हणतो, स्टॅटिक सर्वेलन्स टीम ज्यांना आम्ही SST म्हणतो आणि व्हिडिओ सर्वेलन्स टीम ज्यांना आम्ही VST म्हणतो, त्यांना आम्हाला ॲक्टिवेट करायचे आणि ते फील्डवर दिसली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही खूप डिटेलमध्ये त्यांना इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. आणि हे मी सर्वांना सांगू इच्छितो की लातूर जिल्ह्यामध्ये MCCच्या काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी होणार आहे. आणि जिथे आम्हाला एक ऑब्जेक्शनेबल आयटम सापडले, म्हणजे की लिकर, ड्रग्ज किंवा कॅश, त्यांच्यावर एक नियमप्रमाणे सक्त कारवाई होणार आहे, अशी सूचना मी सर्व MCCचे नोडल अधिकाऱ्यांना दिलेली आहे. आणि त्याच्याबद्दल आमचं रेग्युलर फॉलोअप सुरू आहे आणि आमची रेग्युलर मॉनिटरिंग सुरू आहे.